नमस्कार. असं म्हटलं जातं की समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी समाजातला सर्वात महत्त्वाचा घटक कुठला असेल तर तो सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शिक्षक आहे. शिक्षकाच्या सानिध्यात सर्वाधिक काळ विद्यार्थी राहतो तो शाळेच्या वेळेमध्ये, त्यामध्ये 6 ते 8 तास असा वेळ विद्यार्थी शिक्षकाच्या सानिध्यात राहतो आणि त्याच शिक्षकाच्या सानिध्यातून विद्यार्थ्याची उज्ज्वल भविष्याची निर्मिती होती आणि जो विद्यार्थी घडतो त्याच विद्यार्थ्याच्या माध्यमातून समाजाची उन्नती होते. म्हणून तर याच पद्धतीनं आज आपल्यासोबत राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त आहेत सोमनाथ वाळकेजी, जे बीड जिल्ह्यातून जोगेश्वरी पारगाव इथून प्राथमिक शाळेत त्यांनी शिक्षक म्हणून कार्य करतात आणि त्यांना यावर्षी 2022चा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. या अगोदर सोमनाथ सरांना 2018 साली महाराष्ट्र शासनाचा राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त आहे आणि त्याच्यानंतर ICTचा नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. ते सोमनाथ वाळके सर एका महाराष्ट्रातील छोट्याशा गावातून येतात आणि समाज उन्नतीसाठी कार्य करतात. त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी आपण आज खुला संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
या चर्चेत आपलं स्वागत आहे. सर, माझा सुरुवातीला प्रश्न असा आहे की जिल्हा परिषद शाळा म्हटलं की सर्वसामान्य लोकांसमोर, लोकांच्या नजरेसमोर एक चित्र निर्माण होतं, ते म्हणजे सरकारी शाळा म्हणजे खिचडी, सुगडी आणि वाटाणे वाटण्यापुरती ते मर्यादित करतात. सरकारी शाळा म्हटलं की दिवाळीचे रंग उडालेला अशा पद्धतीचं एक काळं सावळं रूप सरकारी शाळेबद्दल व्यक्त केलं जातं. या उलट आपण हे कायापालट करण्याचं संकल्प कसा विचार केला आणि सर्व गोष्टी करत असताना कुठेतरी आत्मिक प्रेरणा महत्वाची असते, तर यासाठी आपली आत्मिक प्रेरणा, प्रेरणा स्रोत काय होतं?
आपण जे म्हणताय की जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं की कुठेतरी रंग उडालेली शाळा, खिचडी सुकडी वगैरे वाटण्याची शाळा, तर अशी परिस्थिती साधारणतः एक 10-15 वर्षापूर्वी काही ठिकाणी असेल. परंतु आपल्याकडं होतं असं की अपवादात्मक अशा ज्या गोष्टी असतात त्यांना थोडंसं रंगवून समोर आणलं जातं. त्यामुळं असं जे म्हटलं जातं की जिल्हा परिषदेच्या शाळांच्या संदर्भामध्ये तिथं गुणवत्ता नसते किंवा फक्त भात वगैरे खाण्यापुरती, खिचडी खाण्यापुरती शाळा आहे. तर हे धादांत खोटं आणि चुकीचं मत आहे की ज्या लोकांचं असं मत असेल. कारण या 10 वर्षामध्ये आपण पाहिलं तर शिक्षकांनी प्रचंड मेहनत घेऊन जिल्हा परिषदेच्या शाळांचं संपूर्ण रूपडं पालटवलेलं आहे. अनेक शिक्षक स्वतःची पदरमोड करतात, समाजाचा सहभाग मिळवतात, वेगवेगळे नवोपक्रम राबवतात, शाळेला जास्तीचा वेळ देतात आणि त्याच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळा प्रचंड गुणवत्तेच्या आणि चांगल्या शिक्षकांनी तयार केलेल्या आहेत. आणि तुम्ही जर पाहिलं मागच्या 3-4 वर्ष तर सातत्याने खाजगी ज्या शाळा आहेत, ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत किंवा खाजगी अनुदानित, या शाळांची पटसंख्या कमी होत आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढत आहे. तर सातत्याने 4 वर्ष जर जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढत असेल तर आपण असं म्हणू शकत नाही की जिल्हा परिषदेच्या शाळा गुणवत्तापूर्ण नाही. 100% जिल्हा परिषदेच्या शाळा आज शिक्षणाच्या बाबतीमध्ये दर्जेदार झालेल्या आहेत. आणि माझ्या बाबतीत जर म्हणाल तर साधारणतः 2005 साली शिक्षक म्हणून मी सेवेमध्ये आलो. शिक्षकच व्हायचं हे सुरुवातीपासूनचं माझं ठरलेलं होतं. त्याचं कारण असं की जेव्हा मी शाळेमध्ये होतो, जेव्हा मी शिकत होतो, त्यावेळी माझ्यासमोर शिक्षक ही एकच अशी व्यक्ती होती की जी सामान्य माणसापेक्षा वेगळी आहे. मी एका छोट्याशा खेडेगावामध्ये शिकलो, तिथं नोकरीला वगैरे लागलेले, फार पुढे गेलेले कोणी माणसं नव्हते. मग शिक्षक काहीतरी चांगला असतो, शिक्षक काहीतरी करू शकतो, समाज घडवू शकतो किंवा शिक्षकाला स्टेटस असतं असं मला लहानपणी वाटायचं. त्यामुळे मी अगदी ठरवून या सेवेमध्ये आलोय. 11वी 12वीला म्हणजे शाळेमध्ये मी खूप हुशार होतो, नेहमी माझा प्रथम क्रमांक असायचा. पण तसं असताना देखील मी 11वी 12वीला सायन्स घेतलं नाही, मला D.Ed करायचं होतं म्हणून मी आर्ट घेतलं. आणि मग मी ॲज अ टीचर जेव्हा 2005 साली सेवेमध्ये आलो, आल्यानंतर शिक्षक म्हणून काम करताना मला नेहमी वाटायचं की काहीतरी वेगळं काम करावं, चाकोरीच्या बाहेर जाऊन काम करावं. त्यावेळी जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं की पिवळा रंग दिलेली शाळा म्हणजे एक कॉमन ठरलेल्या गोष्टी होत्या. तर हळूहळू मी ते चेंजेस केले. सगळ्यात सुरुवातीला असं की माझी पेंटिंग चांगली होती, मी संपूर्ण शाळा स्वतः रंगवली आणि रंगवली अशी की जेव्हा शाळा सुटायची, शाळा सुटल्यानंतर काही मुलांना मी माझ्यासोबत थांबून घ्यायचो. माझा एक खराब ड्रेस तिथं शाळेत नेलेला असायचा, तो ड्रेस चेंज करायचा आणि शाळेला रंग देत बसायचा. शाळेमध्ये चित्र काढायचे, सुविचार शाळेमध्ये लिहायचे, हस्ताक्षर सुद्धा माझं चांगलं होतं. तर जेव्हा ग्रामस्थांनी माझी ही धडपड पाहिली, लोकांच्या लक्षात आले की हे शिक्षक काहीतरी वेगळं करू इच्छित आहेत, काहीतरी करतायत, यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. लोकांनी मला सपोर्ट केला, लोकांनी आर्थिक सहयोग दिला. काही लोकांनी शाळेमध्ये काही जर कष्टाची कामं करायची असतील तर तिथं सुद्धा लोक ते समोर आले आणि मग तिथून एक माझा प्रवास सुरू झाला. मला एक आत्मविश्वास माझ्या मनामध्ये निर्माण झाला की आपण जर प्रामाणिकपणे काम केलं तर आपल्यासोबत लोक येतात, विद्यार्थी सुद्धा 100% आपल्या ह्या प्रयत्नामध्ये सहभागी होतात आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांची गुणवत्ता राहते. पण मला खरं तर काम करण्याची प्रेरणा माझी इच्छाशक्तीच होती, अशी बाह्य कुठली प्रेरणा नव्हती. मला मनापासून वाटायचं की काहीतरी करावं, वेगळं करावं आणि तेच मी सातत्यानं करत गेलो. माझी जी पहिली शाळा होती पैठण तालुक्यामध्ये चिंचाळा, म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ते गाव येतं, ते अतिशय छोटं गाव होतं. साधारणतः 800-850च्या आसपास त्या गावाची लोकसंख्या असेल. परंतु त्या गावामधला एकही माणूस सरकारी नोकरीला नव्हता. ग्रॅज्युएट झालेले फक्त दोनच माणसं मला माहीत असलेले तिथं होते त्या गावामधले. तर ही कुठेतरी परिस्थिती बदलली पाहिजे या दृष्टिकोनातून मी काम सुरू केलं. आणि मी तिथं गेल्यानंतर माझ्या अगोदर दुसरे एक शिक्षक एकटेच 2-3 वर्ष त्या शाळेवर कार्यरत होते. मी गेल्यावर त्यांची बदली झाली, मी एकटाच शाळेवर राहिलो. आणि मग एकटा राहिल्यानंतर नोकरीला लागलो आणि थेट मुख्याध्यापक पदाची जबाबदारी आली, सगळं स्वतःच पाहण्याची वेळ आली. आणि मग हे करत असताना मी हळूहळू हळूहळू स्वतः शिकत गेलो, प्रयत्न करत गेलो, त्यातून यश मिळत गेलं. 54चा पट माझा 200वर गेला आणि त्याच शाळेमध्ये जिथे एक शिक्षक होतो तिथं 8 शिक्षकांची पदं निर्माण झाली. आजूबाजूच्या 5-6 गावामधून तिथं खेड्यामधले मुलं शाळेमध्ये शिकायला येत होते. रिक्षाने, काही पालक गाडीवर आणून घालत होते, काही अगदी पायी सुद्धा येत होते. म्हणजे या 5-6 गावामधील मुलं तिथं जी आली ती केवळ गुणवत्तेमुळे आली. तर हे मला तिथं करता आलं. त्यानंतर मी आष्टी तालुक्यामध्ये जेव्हा रुजू झालो, जामगाव नावाचं एक गाव होतं, तिथली शाळा पूर्वीचीच फार चांगली होती, गुणवत्तेमध्ये अग्रेसर असणारी शाळा होती. परंतु तिथे गेल्यानंतर मी डिजिटल क्लासरूम केले, वेगवेगळे उपक्रम तिथं राबवले. त्यानंतर पारगाव जोगेश्वरी म्हणजे जिथं सध्या मी कार्यरत आहे त्या शाळेवर मी 2011 साली रुजू झालो. शाळेची इमारत प्रशस्त होती, मैदान होतं शाळेला, परंतु भौतिक सुविधांचा अभाव होता. तर तिथं गेल्यानंतर सुद्धा सुरुवातीला मी हाच फॉर्म्युला राबवला. काही वर्ग मी आणि माझ्या सहकारी शिक्षकांनी आम्ही रंगवून काढले. त्यानंतर लोकांच्या सुद्धा लक्षात आलं की हे शिक्षक काहीतरी वेगळं काम करतात. आणि तिथं जो क्रांतिकारी बदल झाला, 15 लक्ष रुपयांपेक्षा अधिक रक्कम देऊन त्या ग्रामस्थांनी त्या शाळेची उभारणी करण्यामध्ये एक मोलाचा वाटा उचलला. हे काम मला करता आलं.
नक्कीच सर, तुमच्या या कामगिरीबद्दल आणि उपक्रमाबद्दल जेव्हा माहिती मिळते आणि तुमच्या तोंडून ऐकायला मिळतं त्यावेळेस मला गदी माडगुळकरांच्या बनगरवाडी कादंबरीमधला एक आदर्श शिक्षक आणि बनगरवाडी त्या कादंबरीमधला शिक्षक ज्या पद्धतीने मेहनत घेतो त्या पद्धतीने तुम्ही वाटायला लागतात. सर, आता या अनुषंगाने माझा दुसरा असा प्रश्न होता की महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळाच्या विकासात्मक कार्यासाठी एक शिक्षक म्हणून तुमची काय भूमिका आहे आणि प्रशासकीय पातळीवर, शासकीय पातळीवर किती प्रमाणात जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा विकास होत आहे आणि शासनाकडून सुद्धा मदत मिळते आहे, याबद्दल काय सांगाल?
तसं पाहिलं तर साधारणतः 2015 साली राज्यामध्ये प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र नावाचा एक कार्यक्रम सुरू झाला. तत्कालीन शिक्षण सचिव श्री नंदकुमार सर हे या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागे होते. त्यांची प्रचंड मेहनत होती. त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आणि त्यांनी शिक्षकांना पुरेपूर स्वातंत्र्य दिलं की शिक्षकांनी काय करायचंय ते करा, शाळेमध्ये उशिरा जा, शाळेतून लवकर या, टाचन काढा काढू नका, फक्त एकच की त्या शिक्षकांनी गुणवत्ता दिली पाहिजे. शाळेमधल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं तर इतर गोष्टी गौण समजाव्यात असं त्यांनी अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं आणि शिक्षकांना त्यांनी प्रेरणा दिली, शिक्षकांचा सन्मान केला आणि शिक्षक कामाला लागले. तर त्या कालावधीमध्ये शासनाची कुठल्याही प्रकारची मदत नसताना देखील राज्यामधल्या लाखो शाळा डिजिटल झाल्या. राज्यामधले लाखो शिक्षक टेक्नोसेवी झाले. शिक्षक स्वतः प्रयत्न करू लागले, स्वतःचे मोबाईल शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी वापरू लागले, स्वतःचे लॅपटॉप वापरायला लागले. काही शिक्षकांनी स्वतःचे FD मोडून शाळेसाठी प्रोजेक्टर आणले, कॉम्प्युटर आणले, लॅपटॉप आणले, असे सुद्धा शिक्षक आहेत. आणि ह्या शिक्षकांनी संपूर्णपणे शाळा बदलवल्या. त्याला अर्थातच साथ होती राज्यातल्या ग्रामस्थांची. त्यावेळी शासनाने जे काही शाळा अनुदान असेल, देखभाल दुरुस्ती अनुदान असेल, याच्यापेक्षा वेगळं काही शाळांना दिलं नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये शासनाचं खरं तर आभार मानलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. मॉडेल स्कूल नावाचे एक अतिशय महत्वाकांक्षी प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकारने सुरू केला आहे. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 300 शाळा मॉडेल स्कूल बनवायच्या असं शासनाचं धोरण होतं. तर प्रत्यक्षात 600 शाळापर्यंत ही संख्या गेलेली आहे. समथिंग 584च्या आसपास, 84 किंवा 87 अशी काहीतरी संख्या आहे. म्हणजे 600 शाळांच्या आसपास शाळा ह्या मॉडेल स्कूल करण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला. ही फार महत्वाची बाब आहे. आणि मॉडेल स्कूल म्हणजे फक्त शासन असं म्हणणार नाही की मॉडेल स्कूल करा, तर शासनाने भरीव तरतूद केली त्याच्यासाठी. अर्थसंकल्पामध्ये 500 कोटींची तरतूद, म्हणजे मला वाटतं राज्याच्या इतिहासातला आतापर्यंत हा सर्वात मोठा प्रोजेक्ट असेल. तर त्या एका एका शाळेला साधारणतः 50-50, 60-60 लाख रुपये शासनाने याच्यासाठी मंजूर केलेले आहेत. रोबोटिक्स लॅब शाळामध्ये सुरू केल्यात, इनोव्हेटिव्ह सायन्स सेंटर सुरू केलेत. म्हणजे शासनाने सध्या एक चांगलं पाऊल उचलले. फक्त हे आणखी मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे. शासनाचं 1500 शाळांचं टार्गेट पहिल्या टप्प्यामध्ये होतं. हळूहळू ह्या सगळ्या शाळापर्यंत हे पोहोचलं पाहिजे. आत्ताच माननीय पंतप्रधानांनी सुद्धा PM Shri योजनेच्या अंतर्गत देशातल्या 15,000 शाळांचं कायापालट करण्याचं ठरवलं आहे. तर शासन आता हे पुढाकार घेते, ही फार महत्वाची आणि उल्लेखनीय बाब आहे.
नक्कीच सर, आपण आपल्या शाळेमध्ये तंत्रज्ञानावर आधारित आणि आधुनिक प्रणालीवर आधारित शिक्षण प्रणाली विकसित केली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना कोडिंग निर्माण करणं, त्याचबरोबर ICT मधले अनेक उपक्रम कसे हाताळावेत हे शिकवलं जाणं, म्हणजे कोरोना काळामध्ये आधुनिक शिक्षणाचं उपक्रमाची आपल्याला कुठेतरी धडे गिरवावे लागले, मात्र या अगोदरच आपण ह्या संकल्पना लक्षात घेतल्या होत्या. तर असे कोणते कोणते याबरोबर इतर उपक्रम आपण राबवले की ज्यामुळे आपली राष्ट्रीय पातळीवरील शिक्षक म्हणून पुरस्कारासाठी निवड करावी लागली शासनाला?
बघा, मागच्या 2 वर्षामध्ये आपण पाहिलं की कोरोनामुळे सगळं जग ठप्प होतं, शाळा बंद होत्या. कोरोनाचा सगळ्यात मोठा वाईट परिणाम कोणावर झाला असेल तर तो शाळांवर झाला. तब्बल 2 वर्ष मुलं शाळापासून दूर राहिली. या काळामध्ये शिक्षकांनी प्रामाणिक धडपड केली, ऑनलाईन तास घेतले, जिओग्राफिकल गट घेतले, त्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत जितकं शिक्षण पोहोचवता येईल तेवढं पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
सर, पारगाव जोगेश्वरी येथील आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असताना आपल्याला कुठल्या समस्यांना आणि आव्हानांना सामोरं जावं लागलं?
बघा, कुठलंही नवीन काम करायचं म्हटलं तर आव्हानं अनेक असतात, परंतु आव्हानं आल्यानंतरच काम करायला खरी मजा येते असं माझं मत आहे. मी जेव्हा शाळेमध्ये काही नाविन्यपूर्ण प्रयोग राबवायचे ठरवले, सगळ्यात मोठं आव्हान होतं की त्याच्यासाठी आर्थिक तरतूद कुठून करायची, कारण बजेट तर नव्हतं. पण मी ग्रामस्थांच्या समोर हा विषय मांडला. मला पालकांनी बरीचशी मदत केली आर्थिक. काही ग्रामस्थ गावातून बाहेर होते, पुण्याला वगैरे उद्योजक म्हणून काम करत असणारे, त्यांनीही मदत केली. त्यासोबतच म्युझिक स्टुडिओची कन्सेप्ट म्हणजे मी सुरू केलं, काही प्रमाणामध्ये वाद्य देखील आणली पालकांच्या सहभागातून. एका माजी विद्यार्थ्याने शाळेसाठी कीबोर्ड पण भेट दिला कॅसिओ कंपनीचा. तर हे <coughs> करत असताना शिक्षण विकास मंच नावाचा एक आमचा गट आहे, तिथं मी जेव्हा या प्रयोगाबद्दल लिहिलं तेव्हा शैलजा मुळे नावाच्या मुंबईच्या एक निवृत्त मुख्याध्यापिका होत्या, त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की सर, तुम्ही हे फार इनोव्हेटिव्ह काम करताय, हे वेगळं आहे, या अँगलने कधी कोणी विचार केला नाही, तर मग मी याच्यासाठी काही मदत करू शकते का, म्हणजे माझी इच्छा आहे की याच्यासाठी काही मदत करायची. तर माझ्यासाठी हा एक फार सुखद धक्का होता की एखादी व्यक्ती की ज्या व्यक्तीशी आपण परिचित नाहीत अशी व्यक्ती आपल्याला मदत करण्यासाठी तयार होते, म्हणजे खरोखर आपण जे करतोय ते योग्य करतोय. तर मी त्यांना म्हटलं की मॅडम, तुम्ही काय मदत करू शकाल? ते म्हटले सर, तुम्ही सांगाल ती मदत करते. तर मला ऑक्टोपॅड नावाचं एक वाद्य घ्यायचं होतं. मग परंतु मला वाटलं की आता आर्थिक त्यांचं बजेट किती आहे काही सांगता येत नाही. मी मुंबईला आलो होतो एका कार्यशाळेसाठी, तिथं मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमामध्ये मला आमंत्रण आलेलं होतं. तर त्यावेळी नेमकं त्यांना समजलं, त्यांनी मला फोन केला, सर घरी येऊन जा. मी त्यांच्या घरी गेलो, त्यांनी मला बोलवलं आणि माझ्या हातामध्ये एक पाकिट दिलं आणि सांगितलं की याच्यातून तुम्हाला काय करतील ते करा. तर त्यांनी तब्बल 30,000 रुपये त्या पाकिटामध्ये दिलेले होते. म्हणजे माझ्यासाठी अनपेक्षित होतं हे. 30,000 रुपये दिले. मी त्याच्यामधून त्या 30,000 मधून एक ऑक्टोपॅड घेतलं. पण दुर्दैवाने झालं असं, दुसरं आव्हान की हे उभं केलेलं जे साहित्य आहे एके दिवशी चोरांनी रात्रीच चोरून नेलं. दरवाजा तोडला आणि हे साहित्य चोरून नेलं. मला प्रचंड दुःख झालं. मी एक पोस्ट लिहिली, एका स्वप्नाचा गर्भपात.
सर, आपण जे स्मार्ट टीचिंग किंवा स्मार्ट प्रणालीचा उपयोग करून, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शाळेचं रंगरूप बदललं, त्यामधून विद्यार्थ्यांमध्ये कुठले बदल झाले आणि आपणास काय निष्कर्ष निघाला त्या सर्व उपक्रम राबवल्यानंतर, आणि एकंदरीत समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षकांचा महत्त्वाचा वाटा असतो, याबरोबर आपण समाजातील विद्यार्थी, पालक आणि सहकारी शिक्षक मंडळी यांना काय संदेश द्याल?
आजही आपण पाहिलं तर समाजाच्या उत्थानामध्ये सगळ्यात मोठा रोल शिक्षकांचा आहे. माननीय पंतप्रधानांनी 2047 पर्यंत आपला देश जगामधला सगळ्यात पॉवरफुल देश, आपली अर्थव्यवस्था जगातल्या पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल यासाठी काम करण्याचं टार्गेट दिलेलं आहे. आणि साहजिकच आहे की याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा शिक्षकांचा असणार आहे. शिक्षक पूर्ण समाज बदलू शकतो. जर वर्गामधले विद्यार्थी शिक्षकाने एक भारताचे चांगले भविष्यवेधी नागरिक बनण्यासाठी प्रयत्न केले तर आणखी 15-20 वर्षानंतर देशाचं चित्र नक्की बदलणार आहे. आणि शिक्षकांनी समाजाच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये असलं पाहिजे, पालकांच्या सोबत शिक्षकांचे संबंध चांगले असले पाहिजेत. कारण गावामध्ये सुद्धा बदल करायचा असेल तर शिक्षकाने एखाद्या पुढाकार घेतला तर ते गाव बदलू शकतं. असे अनेक उदाहरणं आपण पाहिलेत की शिक्षकांनी शाळेसोबत गावाला सुद्धा एक आकार दिलाय, गावामध्ये सुद्धा बदल घडवले. त्यामुळं शिक्षकांनी सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. काम तर शिक्षक करतात, परंतु नेमकं दिशेने काम केलं पाहिजे. एक आपला गोल ठरवला पाहिजे की मला नेमकं काय करायचंय आणि जास्तीत जास्त समाजाच्या सहभागामधून शाळेसोबत गावाचा सुद्धा विकास करण्याचा प्रयत्न करावा लागेल. तेव्हाच 2047 साली माननीय पंतप्रधानांनी पाहिलेलं स्वप्न आपण साकार करू शकतो.
धन्यवाद सर, आपण दिलखुलास संवादामध्ये सहभागी झाला, आमच्यासोबत चर्चा साधली, संवाद साधला. येणाऱ्या काळात समाजाच्या उन्नतीसाठी आपण एक उत्तम नागरिक आणि सामाजिक संवेदनशीलता बाळगणारे विद्यार्थी घडवाल या अपेक्षेसह आपले मनपूर्वक धन्यवाद.
Thank you, thank you. आभारी.